पुणेकरांचे सर्वात आवडते व लाडके पावसाळी डेस्टिनेशन म्हणजे मुळशी. मुळशी ताम्हिणी घाट जरी सर्वांचे आकर्षण असले तरी या एक दिवसीय पावसाळी सहलीनंतर येणारा मनस्ताप व ट्रॅफिक जाममध्ये तासनतास कंटाळवाणं वाट बघणं पर्यटकांना नकोसं वाटतं. या ट्रॅफिक जाममुळे फक्त पर्यटकांनाच त्रास होत नाही तर स्थानिकांना देखील खूप त्रासाला सामोरे जावे लागते. याला काही पर्याय आहे? असे काही करता येईल का की जेणेकरून या ट्रॅफिकच्या समस्येचा त्रास थोडा का होईना कमी करता येईल? होय, या ट्रॅफिक जामच्या समस्येवर उपाय आहे. तो म्हणजे गुगल मॅपच्या मदतीने पर्यायी रस्ते शोधून त्या पर्यायी रस्त्यांनी प्रवास करणे. कोणते आहेत हे पर्यायी रस्ते? चला तर मग पाहूयात. मुळशीला जाताना फारसे ट्रॅफिक जाम नसते. मुख्य अडचण होते ती माघारी शहरात येताना. तर शहरात येताना तीन चार मुख्य ठिकाणी खूप मोठे जाम होत असतात. हे जाम आपण टाळू शकतो. पहिला आहे पौडगाव. या गावचा ट्रॅफिक जाम टाळण्यासाठी मुळशीवरून माघारी येताना मालेगावापासून पौडला न येता संभवे गावात जावे. संभवे गावातून सरळ भादस, सिळेश्वर, आसदे, खुबवली, रावडे अशी गावे करीत पौड कोळवण रोडला यावे. पौड कोळवण रोडला लागल्यावर पौडकडे वळून अगदी एक दोन किलोमीटर अंतरावरून लगेच दारवली आंबडवेट गावाकडे डावीकडे वळावे. या रस्त्याने सरळ गेलात तर तुम्हाला भरे फाटा लागेल. तेथून तुम्ही डावीकडे वळा व पुढे हिंजवडी किंवा सूसमार्गे पुणे गाठा. हा रस्ता सुरुवातीपासून संभवेपासून काही ठिकाणी खराब जरी असला तरी तुमचे ट्रॅफिकमधील किमान तीन तास वाचवू शकतो. या पर्यायी रस्त्याने तुम्ही पौड, घोटावडे फाटा, पिरंगुट, भुगाव, चांदणी चौक या सगळ्या ठिकाणाचे ट्रॅफिक टाळू शकता. ट्रॅफिक टाळल्यामुळे नक्कीच तुम्ही केलेल्या पावसाळी सहलीच्या आनंदात विरजण पडणार नाही. आता आपण पाहू मुळशीमध्ये काय काय पाहता येऊ शकते. पळसे धबधबा, कुंडलिका दरी, इंडिपेंडन्स पॉईंट, तेलबैल, धनगड, मुळेश्वर म्हणजे मुळा नदीचे उगमस्थान इत्यादी स्थळे आहेत. ही सगळी स्थाने पाहताना लक्षात ठेवा, माघारी येतानाचा तुमचा रस्ता संभवे आसदे मार्गे असावा. मुळशीला जसे खरेखुरे निसर्गप्रेमी येतात तसे काही नाठाळ, असामाजिक, दारुडे, दंगाखोर लोक येतात. यांना आपण खरोखरच आळा घालू शकत नसलो तरी त्यांच्यापासून सावध राहणे देखील गरजेचे आहे. म्हणून मुळशीला फिरायला येताना तुमच्या मोबाईलमध्ये पौड पोलीस चौकीचा मोबाईल नंबर आधीच सेव्ह करून ठेवा. फोन नंबर आहे शून्य वीस बावीस चौऱ्याण्णव तेहतीस एकतीस. तुम्हाला जर मुळशी परिसरामध्ये असे मद्यपी लोक दंगा आरडाओरडा करताना दिसले तर लागलीच पोलिसांना कळवा. पोलीस तुमचे नाव उघड करणार नाहीत.